गुड मॉर्निंग सगळ्यांना. रविवारच्या सकाळी तुमचं स्वागत आहे. आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आहे ऋषी पंचमी. आणि आमच्याकडे बघा काय केलेलं आहे, फोडणीचा भात पिवळ्या कलरचा. आणि ही आहे माझी बायको योगिता. आणि काल हिच्या माहेरी भरपूर भरपूर मज्जा आली, भरपूर लेटही झाला. पहिल्यांदा गणपतीला एवढ्या लेट आम्ही थांबलो.
आता जाणार आहोत मामाकडे.
मामाकडे जायचं आहे आता. योगिता चाल कामावर जाणार आहे त्यासाठी.
पण आता मी कामावर जाणार आहे.
आणि अंधार तुम्हाला वाटेल बाहेर जरा पावसाळी वातावरण झालेलं आहे, त्यामुळे आम्ही लाईट नाही लावले.
आणि रात्री उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही काय
हां, आणि आमचं बाळ झोपलेलं आहे, त्यामुळे आम्ही आता झोपू दे बाबूला म्हणून म्हटलं आम्ही असंच चहा पिऊया मस्तपैकी. तर कसं वाटलं काल सगळं?
काल मज्जा आली भरपूर. मला वाटतं हा गणपती आम्ही भरपूर एन्जॉय केला.
एन्जॉय केला आहे ना?
गावी गेल्या गेल्या वर्षी, ह्या वर्षी मम्मीकडे केला, त्याच्यामुळे गणपती बाप्पा मोरया असं झालेलं आहे.
गणपती बाप्पा पावले हो की नाही? त्यामुळे आता सकाळी उठल्यानंतर मग योगिताने आता हे बनवले आहेत फोडणीचा भात.
तर
तर आता आम्ही खातो आहोत.
चला,
त्याच्यानंतर मग आता ती कामावर जाईल, त्याच्यानंतर मग आम्ही मामाकडे जाऊ, तेव्हा थोडं तुम्हाला दाखवू. आणि आमचा व्हिडिओ आत्ता का तुम्हाला कसा वाटला गणपतीच्या पहिल्या दिवशी तो नक्की कमेंट करून सांगा. आता हा दुसरा दिवस चालू आहे, आज ऋषीपंचमी आहे, त्यामुळे आज सगळं जेवण व्हेजच आहे.
तर काल रात्री आम्ही तिकडनं मम्मीकडे निघालो.
निघालो आणि
निघाल्यानंतर मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ काय
हातात नाही, आणि ध्रुविका आलेली आहे झोपीला ना, बरोबर.
थकलेलं, कंटाळलेलं.
ध्रुविका थकली होती आणि गाडीमध्ये पेट्रोल होतं, पेट्रोल भरायला गेलो तर किती वाजता लाईन होती गाडीला, पेट्रोलला लाईन किती, 11:30 वाजता जवळजवळ 50-70 माणसं एक लाईनमध्ये.
तर आता आम्ही 11:30 वाजता पेट्रोल पंप पासून लाईन त्या ब्रिजच्या त्या टर्न मारतात ना, ST स्टँडचा रस्ता जातो
हा विरारचे जे असते त्यांना माहिती आहे, पोलीस स्टेशन जे आहे ना विरारचं, त्याच्याहून पुढे गेलं म्हणजे जवळजवळ आपलं ते बस स्टॉपकडे जायला, ST स्टँडकडे जायला रस्ता आहे ना, तिथपण लाईनी होत्या.
त्याच्यावर पुढे. हा हा, आम्ही जर लाईन लावून थांबलोच ना,
म्हणजे किती, तर आम्ही 1 वाजता घरी पोचलो असं नंबर आमचा आला असता.
1 वाजता नंबर आला असता.
1 वाजता नंबर, एवढी लाईन होती रात्री 11:30 11:45ला.
एवढी लाईन
त्याच्या आम्ही 12 वाजता मजल दरमजल करत आलो,
आलो 12 वाजता, पटापट आवरलं
आवरलं आणि झोपून दिलं. <laughs> तर असा झाला कालचा आमचा दिवस.
तर उठलो, आंघोळ छानच जाईल,
आणि आजचा दिवस कसा जाईल ते तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू, छानच जाईल.
छानच जाईल, खूप सुंदर जाईल.
आणि म्हणजे कुठे कुठे दर्शनाला जायचं आपल्याला, ते कुठे कुठे शूट करता येईल आणि कुठले कुठे गणपती दाखवले तसं.
हो हो, चल तर चला चला, तर पटापट गरम गरम चहा पितो.
तर चला आता ध्रुविका योगिताला आटपायचं आहे. ध्रुविका झोपली, ध्रुविकाच तोंडामध्ये येत आहे. आणि काल ध्रुविकाची आणि कैवल्यची भरपूर मस्ती, भरपूर ओढाताणी, मारामारी, सगळं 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 त्या ध्रुविकाला ज्या त्याला हे ते केलं आणि मजा आली.
सगळं तुम्ही बघणारच आहात, ते बघालच, त्याच्यामुळे बघा.
त्या पाहुणे पण सगळे भेटले, मामा भेटले, सगळे भेटले. तर चला भेटू थोड्या वेळाने, बाय. आता आम्ही चाललो आहे माझ्या एका कामासाठी पेट्रोल भरायला आणि दुसरे काम आहे. आणि योगिता झाली तिच्या कामावरती. आणि योगिता कसं वाटते?
छान वाटतं.
छान वाटते.
आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग.
हा मॅचिंग मॅचिंग झाला आम्ही. आणि आता आम्हाला नंतर आल्यानंतर मामाकडे जायचं आहे.
अच्छा,
आणि बापरे आमचं पिल्लू उठलेलं आहे.
बहुत कामशील. अरे पळायचं आहे आणि उठलं, उठली उठली, टायमाला उठली.
बाबू गुड मॉर्निंग, बाबू गुड मॉर्निंग. बाबू, बाबूची झोप, बाबू काल ती दमली आहे रात्री खेळून खेळून.
तुम्ही गुड मॉर्निंग करा, मी चाली. चला, बाय बाय, गुड बाय.
तर चला चला जातो पटकन, येतो जाऊन. हां.
तुम्ही बोला.
आता आमच्या बिल्डिंगमध्ये झालेलं आहे दर्शन. छान छान फोटो काढले आहेत, तुम्हाला बघायला मिळतात. आणि आता आम्ही चाललो मामाकडे दर्शनाला गणपती बाप्पाच्या.
1.5 दिवसाचा गणपती बाप्पा आहे.
1.5 दिवसाचा गणपती, आज धावपळ आहे, त्याच्यामुळे आता पण संध्याकाळी गडबड गडबड गडबड. मम्मीचा गणपती जायचं आहे. कानातले दाखवते माझे. ही ध्रुविका इथे उभी आहे, हे आमचे अगो आहे.
नमस्कार. बोला.
दहीहंडी झालेली आहे ना, तर म्हणाल दहीहंडीचं दाखवते. दहीहंडीचं ते तसंच ठेवलेलं आहे. ऊनच ऊन आहे. रे हा.
ए पडती ना.
बाल्कनी.
बाल्कनी आहे का तुमची? चल आरती सुरू करूया. आमचा जोगेश्वरीवाला आहे तो.
मग बरं ते गरमीला गरम तरी नाही ना ते आम्ही शाळेत पण वाढती घेतो.
पण भरपूरच नेव्ही एकदम हे आर्मी कट.
मामा आपल्या सगळ्या दोन्ही भाज्या तिथे काय दोघांना नेऊन टाक.
होय काय?
हा मग मला पाणी कर मग.
एकदम लाडके मामाचे लाडके भाजे, किंडर जॉयवाले.
हा मामीचा बाय लाडका भाजा तो मामाचा भाजा.
होय काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ कृपा फळाची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
फळा गौरी कोमळा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर मंडना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, ते दुनिया जय निर्मळ भागे जुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा
ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू गौरा. जय देव जय देव.
कर्पूर हळहळ सापडले, तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नागरा ओ स्वामी शंकरा.
ही आपली दुर्बिका आहे आणि ही आरुषी आहे खेबडी.
जय देव जय
आणि काका आहे तिकडे.
सुंदर भुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शंभे परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावन लवलाई.
आहे तकली.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर
जय तारक संजीवनी.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा, तन्मन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्य सुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक
देव. संजीवनी. जय देव जय देव. आओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा,
पावे जुलगा.
जय देव जय देव.
तुळसी माळा कर ठेवूनी कटी, त्यासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंग. वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमरे गळा, साई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा वर्णावती.
जय देव जय देव.
जय पांडुरंगा पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शने आम्हाला तयो या मुक्ती.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती माकी
मोरया, मोरया, जय.
नैवेद्य दाखवते बाप्पाला.
मला काम कर, मम्मीला फोटो पाठव तुझा. केस कापले तर.
दोघांचा बेटा दुर्वांगचा दुर्वांग तू नाही खाता दुर्वांग दुर्वांग टकल्यान टकल्या.
आणि आरती झाल्यावरती योगिता मामी आणि मामीच्या भावाबरोबर जेवते आहे, बरोबर ध्रुविका पण जेवते आहे. आणि इकडे मुलांचा खेळ चालू होता लपाछुपीचा. तर इकडे या मुलीवर राज्य आहे आणि इकडे दुर्वांग, ध्रुविका आहे, आणखी एक लहान मुलगी आहे त्यांच्याच माळ्यावरची. ते खेळ खेळताना इकडे ती मजा मजा करतात. दुर्वांग आउट, दुर्वांग आउट, ध्रुवी बाहेर आहे. दुर्वांग आउट झाला, दुर्वांग आउट झाला. हे आउट, दुर्वांग आउट. मामाकडे चाललो, मामी आहे आणि मामा आहे.
मामा दाढीवाला.
आता आम्ही मामाकडे आम्ही चाललो, मामी आहे तिकडे. गेलो, गणपती बाप्पा दर्शन घेतलं आणि निघालो. चला गणपती बाप्पा मोरया.
फोन कर विचार.